काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो.
कागल विधानसभेत महायुतीचे उमेदवार यांना सगळीकडे चांगला पाठिंबा मिळत आहे, पण विशेषतः गडहिंग्लज शहरात तर पाठिंबा आणि पक्षप्रवेशाचे सत्र सुरूच आहे. आज वस्ताद ग्रुपमधील नागरिकांनी देखील मुश्रीफांच्या कार्यावर विश्वास ठेवत मोठ्या संख्येने पाठिंबा दिला. यामुळे विरोधकांच्यात कुठेतरी चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे, असे चित्र पाहावयास मिळत आहे.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील वस्ताद ग्रुप तरुण मंडळ येथे. वस्ताद ग्रुपने नुकताच महायुतीचे उमेदवार हसनसो मुश्रीफ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत काही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार, काय सांगाल, आज वस्ताद ग्रुपने इथल्या एवढ्या मोठ्या ग्रुपने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे?
नमस्कार. प्रथमतः महायुतीचे उमेदवार, आमचं दैवत, या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांना वस्ताद ग्रुप व अमोल मुगदुम यांच्या सहकार्यांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
प्रवेश केला आहे.
पक्षामध्ये आल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. खरोखर आज एक आठवण होते त्या माणसाची, म्हणजे आमचे मार्गदर्शक कैलासवासी सुनील चौगुले. आज सुनील चौगुले असते तर साहेबांना फार मोठा आनंद झाला असता. साहेब ह्या प्रवेशाचे ह्या म्हणजे वस्ताद ग्रुपसाठी साहेबांनी फार मोठं काम केलेलं आणि मेटाचा मार्ग असेल, धुंडगा मार्ग असेल, मांडेकर गल्ली असेल, बाजारपेठ असेल, या भागामध्ये गडहिंग्लज शहरामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व आदरणीय सुनील चौगुले होतं आणि देवानं आमच्यातून त्यांना हिरावून घेतलं. खरोखर आज साहेब असते तर आम्हाला एक वेगळा आनंद असता, पण देवाला हे सगळं मान्य नव्हतं. मला खरोखर वस्ताद ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांचं, इथल्या माता भगिनींचं आणि उपस्थित सर्वांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्याबद्दल मी मनापासून स्वागत करतो. मी त्यांना मुश्रीफ साहेबांच्या वतीनं व राष्ट्र काँग्रेस पक्षाचे आमचे नेते माननीय किरण कदम साहेब यांच्या वतीनं मी एवढीच ग्वाही देतो, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलात आणि चूक झाली असं कधीही होणार नाही. तुमच्या पाठीमागे आम्ही हिमालयासारखे राहू. मग ते कोणतंही काम असू देत, सामाजिक काम असू देत, पोलीस स्टेशन असू देत, आरोग्याचं काम असू देत, नगरपालिकेचं काम असू देत, एखाद्याला नोकरी लावायचं काम असू देत, आम्ही 100% तुमच्या पाठीमागे हिमालयासारखे राहू, एवढंच आमच्या नेत्यांच्या वतीनं आम्ही आश्वासित करतो. आणि तुम्ही परत एकदा तुम्ही पक्षामध्ये आलात त्याबद्दल तुमचं स्वागत करतो.
गडहिंग्लज शहरामध्ये लहान तरुणांच्यापासून ते महिला भगिनी असतील यांच्या व्यक्तिगत विकासापासून, यांच्या आरोग्यापासून, शिक्षणापासून पर्यंत, गडहिंग्लजमधल्या सर्व देवळांच्यापासून रस्ते गटारीपर्यंत सर्वांगीण विकास करण्याचं काम फक्त आणि फक्त नामदार मुश्रीफ साहेबांनी केलं आहे.
विरोधी गटात जे उमेदवार उभारले आहेत त्यांनी फक्त येऊन टाळ्या वाजवायचं काम केलं, दुसरं त्यांनी काय काम केलं हे जनतेला समजायला लागलं आहे. म्हणून आज गडहिंग्लजमधले सर्व असे जे तरुण आहेत, मग या ठिकाणचे वस्ताद ग्रुपचे सर्व कार्यकर्त्यांनी महिला भगिनी आज पाठिंबा दिला, हे त्याचं उत्तर आहे. अजूनही गडहिंग्लजमधले जे काही सुप्त आहेत, जे सुप्त पाठिंबा देत आहेत, <coughs> अतृप्त म्हणतो त्यांना, सॉरी मला शब्द वापरायला, सॉरी, अदृश्य शक्ती फिरते गावामध्ये, ती शक्ती मुश्रीफ साहेबांची अजून प्रकट झालेली नाही आहे, 2 दिवसामध्ये होते.
अदृश्य शक्ती,
गडहिंग्लज शहर एका बाजूला आणि हे कोण विरोधी पक्षातले ते तुतारी घेऊन आलेत की नाही, त्यांना कागलला आम्ही अगोदरच पाठवलं आहे. याची नांदी एवढ्या अशी होते की गडहिंग्लज शहरातला पाठिंबा हा फक्त गडहिंग्लज शहरापुरता नाही आहे, कडगाव, कौलगाव, उत्तूर आणि कागल परिसरातल्या सर्व तरुणांनी आणि महिला भगिनी मुश्रीफ साहेबांना त्यांच्या कामावरती विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये मुश्रीफ साहेबांचा विजय होणार ह्यात काय वावगं ठरणार नाही.
सांगाल आजच्या पाठिंबाबाबत?
होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुश्रीफ साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या कामावरती प्रेम करून त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज मेटाच्या मार्गातील वस्ताद ग्रुप येथील सर्व कार्यकर्ते, महिला भगिनींनी आज इथे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. मी प्रथमतः त्यांचं सहर्ष स्वागत करतो. जे उमेदवार आता विरोधी बाकावरती आहेत, जे उमेदवार विरोधी पक्षातून निवडणूक लढवत आहेत, त्यांनी इथं कधी येऊन ढुंकूनसुद्धा बघितलं नाही. पण कुणाच्या तरी जीवावर निवडणूक लढवायची, कुठला तरी कार्यकर्ता उसना घ्यायचा, उपरा घ्यायचा आणि त्यांच्या जीवावरती निवडणूक लढवायची, असं त्यांचं काम चालू आहे. तसं बघायला गेलं तर आमची महायुती आहे. महायुतीतले बरेच असे घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत, भाजपमधले पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा त्यांनी त्यांच्याबरोबर घेतलेले आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही भाजपचा एका पक्षाचा पदाधिकारी असून देखील तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देताय, ही खूप खेदाची बाब आहे. तसं पाहायला गेलं तर महायुती सरकार आजपर्यंत सत्तेत होतं. निधी हा फक्त महायुतीने दिला, मुश्रीफ साहेबांनी दिला. इथे गेली 25 वर्ष रस्ता नव्हता, गटर नव्हतं, ते तेथील रस्ता फक्त मुश्रीफ साहेबांनी केला आणि हे काम त्यांना इथल्या जनतेला माहिती होतं. त्यामुळे त्यांनाच पटलं नाही की आम्ही कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि त्यांना आम्ही मतं द्यावी, म्हणून त्यांनी आज निर्णय घेतला. वस्ताद ग्रुपच्या सर्व महिला भगिनी इथं निर्णय घेतला की आम्ही आज मुश्रीफ साहेबांना पाठिंबा द्यावा. मी खरंच त्यांचा ऋणी राहीन. तुम्ही जे साहेबांनी तुमच्यावरती रस्ते किंवा गटारे हे काम केलं, पण त्या पलीकडे जाऊनसुद्धा तुम्ही सर्व महिला भगिनींनी आणि खास करून तरुणांनी साहेबांना पाठिंबा दिलात, हे खरंच आम्ही खूप विसरणार नाही. इथून पुढच्या काळातसुद्धा आम्ही त्यांना ग्वाही देतो की या भागातील विकास हा कधी खुंटणार नाही, कधी थांबणार नाही. किरण अण्णांनी सांगितलं आहे, आमच्या गुंडू पाटील मित्रांनी सांगितलं आहे, हे सगळे आम्ही त्यांच्याशी कटिबद्ध आहोत. जसं गुंडू पाटलांनी सांगितलं की वस्ताद ग्रुपशी अगदी संलग्नित जीवाभावाचं नातं होतं ते कैलासवासी सुनील चौगुले.
साहेबांचं कायमच म्हणणं होतं की वस्ताद ग्रुप आमच्याकडे यायला पाहिजेत, पण कुठल्या ना कुठल्या ना कारणातनं वस्ताद ग्रुप लांब राहायचा. तसं न होता इथून पुढच्या काळात ते वाटलं असेल, सुनील वाटलं असेल की खरंच हा वस्ताद ग्रुप आम्ही नाही पण मी नसते देखील आज इथं तो ग्रुप आमच्याबरोबर आहे. त्यांना खूप आनंद झाला असेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळाला असं मला वाटतं आहे. मी इथून पुढच्या काळात सुद्धा मी तुम्हाला आणखीनदा अभिवचन देतो, कधीही तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये आलाय आणि ही आमच्याकडून चूक झाली असं वाटणार नाही, एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
आज तुम्ही मोठ्या संख्येने एवढा मुश्रीफ यांना पाठिंबा दिलेला आहे. नेमकं पाठिंबा देण्यामागचं कारण काय?
गेले 25 वर्ष झाले रस्ता, गटरी त्यांनी आमचं पूर्ण सगळी कामं केली आहेत आणि आधीपासून त्यांनी आमचे प्रत्येक रस्ता, गटरी किंवा पाणीचं असू दे, काही प्रॉब्लेम असू दे, ते सगळं त्यांनीच बघतात, म्हणून आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे.